राज्यात लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे येत्या वीस मे रोजी चौथ्या टप्प्यातील मतदान पार पडणार आहे एकीकडे एक राज्यभरात प्रचाराचा धुळा सुरू असतानाच महायुतीमधील दोन नेत्यांमध्ये जोरदार जुंपल्याचे समोर आलं आहे शिवसेना शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे यांनी राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ युती धर्म पाळत नसल्याची टीका करत गंभीर आरोप केले होते या आरोपानंतर आता छगन भुजबळ यांनीही जोरदार पलटवार केलाय तसेच मनमाड नांदगाव लोकसभा मतदारसंघाचे आमदार सुहास कांदे यांनी काल छगन भुजबळे यांच्यावर तुतारीला मदत केल्याचे गंभीर आरोप केले होते सुहास कांदे यांच्या आरोपांवर आज छगन भुजबळे यांनी जोरदार पलटवार केला असून सुहास कांदे यांना गांभीर्याने घेण्याची काय आवश्यकता होती असा खोचक टोला त्यांनी लगावलाय की जाणून बुजून राष्ट्रवादी हा पक्ष जाणून बुजून तुतारी चालवत आहे त्याचे कारण असं विषय असू शकत की दाखवायचे दाखले आणि खायचे दाखले मला वाटतं कालच जितके जितके राष्ट्रवादीचे सगळे नेते होते सगळ्यांचे फोटो हो, सगळ्यांचे व्हिडिओ माझ्याकडे आलेले आहेत आणि प्रत्येक जण हा तुतारीचा बापू चालून बुजून काम करतात आणि मला असं वाटत की आपण याची सगळी माहिती बी जे पीचे सागर सागरबाब साहेब असेल सानद साहेब असेल सागर असेल यांनी मला वाटतं ही ताईला ही गोष्ट कळवावी कारण जर भुजबळांना मंत्रीपद घ्यायचं असेल तर ते महायुतीमधून मंत्रीपद घ्यायचं आणि काम करायचं असेल तर ते पुतारीचं काम करायचं व तुम्हाला जर एवढा तुटारीचा तुम्हाला असेल तर मी ह्या निमित्ताने भुजबळांना जाहीर आवाहन करतो की आपण आपल्या मंत्री पदाचा राजीनामा द्यावा <दणतागा> आणि दाखवत असेल मी भारतीय पवार सुद्धा जर असं दाखवत असेल तर मला वाटतं हे चुटीच आहे आम्ही सगळ्यांनी एकत्र यायचं आम्ही सगळ्यांनी शिवसेनेवाल्यांनी एकत्र येऊन मेळाव्या व्यासपीठावर बसलेल्या मान्यवरांनी दहा वेळे मतदान टाकून द्यायचं माझ्या समोर बसलेल्या माता भगिनी काम करायचं समोर बसलेल्या ग्रामपंचायत सरपंच असेल सदस्य असेल त्यांनी भूतभूत प्रमाणे लोकांना एकत्र करायचं आणि येत्या वीस तारखेला मतदान करायचं आणि जर हे सगळं होत असताना तुम्हाला जर मंत्री पण लागत असेल आणि तुम्ही जर वरतून सुचना करत असाल तर काम जर तुटवायचं करायचं असेल तर मला असं वाटतं की हा आपल्या बरोबर असलेला शिवसेना पक्षाबरोबर असलेला हा भाग आहे ते मला एकतरी सांगितलं कारण जर सांगा नांदा विधानसभा मतदारसंघातून जास्त मतदान पडलं तर ते सगळं क्रेडिट व्यासपीठावर बसलेल्या मान्यवरांना आणि शिवसेनेला जाईल आणि ते आपल्याला जाऊन जाईल जर जो आमदार असला तरी त्याला काही गांभीर्याने एवढं घेण्याची आवश्यकता आहे का त्याची काय वृत्तीचा मनुष्य याची तुम्हाला कल्पना आहे मला पण त्यांना सांगायचं आहे एक तुम्ही आम्ही या आज नाही याच्या अगोदरपासून जे आहे पंधरा वीस पंचवीस दिवसापासून येवल्यापासून सुद्धा भारतीजाई पवारांच्या कामाला मी सुरुवात केली काल सुद्धा मोठी मिटिंग आम्ही घेतली आणि सांगितलं विधानसभेची निवडणूक माझी आहे असं समजा फक्त कमळावा मतदान करायचं आहे एवढंच लोकांना सांगायचं आहे बाकी जसं विधानसभेत आपण काम करतो माझ्यासाठी तसं सगळ्यांनी काम करायचं आहे आपली स्वतंत्र यंत्रणा राबवायची आहे हीच परिस्थिती जी आहे आम्ही नांदगावमध्ये सुद्धा सांगितलं सगळीकडे कारण काही काय आता तीन पक्ष असतात कोण काय बोलतो कोण काय बोलतो म्हटलं तर याच्यात जाऊ नका ना वेळ नाही आपल्याकडे आपल्याला मोदी साहेबांच्यासाठी जे आहे त्या सगळ्या उमेदवारांना निवडून पाठवायचं आहे आणि कांद्याचं जर म्हटलं म्हणजे एक तर जे आहे त्या आमच्या भारतीय ताईंना कांदा त्याचा ता प्रॉब्लेम त्याच्यात कांदे